नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर कालपासून आपला क्लास चालू झालेला आहे. तर बघा, कालच्या भागामध्ये आपण टेप आणि इतरही खूप सारी माहिती जाणून घेतलेली आहे. तर कालच्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहेत. तर असेच माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. काल आपल्या क्लासचा पहिला दिवस होता. तर कालच्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की प्रत्येक साईजचे माप कसे घ्यायचे आणि कसे ओळखायचे ते मी तुम्हाला तर बघा, इथे वेगवेगळे मापाचे ब्लाऊज आहे.
सांगणार आहे.
तर ज्या नवीन मुली शिकतात त्यांना चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस हे माप हे आपल्याला माहीत आहे, पण नवीन शिकणाऱ्या मुलींना हे माहीत नसते. त्यामुळे त्यांना कुठलं ब्लाऊज हे कुठल्या मापाचं आहे ते कसे समजावे, त्यासाठी मी डिटेल्समध्ये बारकाईने संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. मशीन काम तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण येणार आहे याची खात्री मी देते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा क्लास शिकत असताना आपल्याला कुठली घाई करायची नाही आणि एकही पॉईंट मागे सोडायचा नाही. संपूर्ण मशीन काम आपल्याला शिकायचं आहे. तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांना कुणांना हा मशीन काम शिकायचा आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. आपण लहानापासून मोठ्या मापापर्यंत बघणार आहोत. हे सारे माझ्या कस्टमरचे शिवायला आलेले मापाला दिलेले ब्लाऊज आहेत. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व काही माप समजावून सांगणार आहेत आणि बारकाईने सांगणार आहे. आता मी हा ब्लाऊज घेणार आहे आणि बाकीचे ब्लाऊज मी बाजूला ठेवून घेते. हा सर्वात लहान साईजचा ब्लाऊज आहे. तर माप कसे घ्यायचे? तर आता ब्लाऊज आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. हा माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे किंवा तुमचाही एखादा ब्लाऊज असला, अंगावरून माप कसे घ्यायचे हे तुम्हाला मी पुढे पुढे शिकवत जाईल, पण सध्या आपण ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे ते कसे ओळखायचे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम ब्लाऊजच्या हुका लावून घ्यायच्या आहेत. ब्लाऊज असा पूर्ण हुका लावून रेडी अवस्थेमध्ये आपल्याला सरळ ठेवून घ्यायचा आहे. कुठेही असा ओढाताण करायचा नाही, व्यवस्थित ठेवायचा आहे. ओढाताण कसाच करायचा नाही. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी ब्लाऊजचं ओढाताण करतात, मग त्यांचा ब्लाऊजचे माप चुकते, कमी जास्त होते, तर तसे करायचे नाही. आता बघा, ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे, प्लेन करून घेतलेला आहे. तर बघा, हा टेप आहे. तर टेप आपल्याला ज्या साईडने इंच आणि सेंटीमीटर आहे त्या साईडने कसाच मोजायचा नाही. आपल्याला ज्या साईडने इंचच आहे तिकडूनच आपल्याला टेप घ्यायचा आहे, या साईडने नाही घ्यायचा. आले तुमच्या लक्षात? टेप कसा घ्यायचा आहे? ज्या साईडने फक्त इंच असेल. हे बिगिनरसाठी सांगते.
तर बघा, हा जो मुंडा आहे बरोबर मुंड्याच्या खाली आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर दुसऱ्या मुंड्यापर्यंत आपल्याला टेप असा धरायचा आहे, प्लेन करून घ्यायचा आहे. इथे किती आले, सोळा आलेले आहे. तर एका साईडचे आपले सोळा आलेले आहे. आता बघा तुम्हाला ब्लाऊज दाखवते मी, वरचे सोळा आणि खालचे सोळा किती झाले, बत्तीस आले लक्षात. आता ही बाजू सोळा. आता ब्लाऊज उलटा करून दाखवते मी तुम्हाला. समोरची बाजू सोळा झाली, आता मागची बाजू पण सोळा येईल. म्हणजे हा ब्लाऊज सोळा दुने बत्तीस, म्हणजे बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता छातीचा चौथा भाग म्हणजे काय हे खूप जणाला समजत नाही. कुठलाही ब्लाऊज असू द्या, आपण छातीचा चौथा भाग ब्लाऊजवर किंवा पेपरवर टाकत असतो. तर ब्लाऊज बघा मी इथे फोल्ड केला. आता याचे चार पदर झाले, एक दोन तीन चार झाले चार पदर. तर छातीचा चौथा भाग आपल्याला कापडावर किंवा पेपरवर टाकायचा असतो कटिंग करत असताना. आता पुन्हा एकदा लक्ष द्या, मोजायचे असल्यास आपल्याला ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे आणि असे मोजायचे आहे. बघा हे झाले सोळा आणि सोळाच्या दुप्पट केले तर बत्तीस. तर हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. आता हा ब्लाऊज दुमत केला तर या ब्लाऊजचे चार पदर होते, म्हणजे छातीचा चौथा भाग, जी आपली छाती मोजली त्या छातीचा चौथा भाग. तर छाती आपली भरलेली आहे बत्तीस इंच. तर बघा इथपर्यंत किती झाले, आठ, आठ चूक बत्तीस. आता हे तर तुमच्या लक्षात आलेच आहे, हे कॉमन गोष्ट आहे. तर आता मी इथे पेपर तुम्हाला दाखवत आहे आणि पेपरवर घडी कशी टाकायची असते ते सांगत आहे. तर ही हा जो पेपर घेतलेला आहे तो एका साईडसाठी आहे, समोरचा भाग किंवा मागचा भाग. तर पहिले आपण समोरच्या भागासाठी एक टाकणार आहोत. तर बघा हा पेपर घेतलेला आहे, तर याची दुहेरी घडी केलेली आहे. तुम्हाला चौथा भाग कसा करायचा, टेपवर कसे मोजायचे हे सर्व काही मी इथे सांगणार आहे. हा ब्लाऊज सोळा भरलेला आहे समोरून, त्याचे दुप्पट केले तर बत्तीस होते. तर बत्तीसचा चौथा भाग कसा घ्यायचा टेपवर, तुम्हाला जर मोजता येत नसेल किंवा भाग देता येत नसेल तर बघा हा जो टेप आहे ना, हा टेप असा धरायचा आहे, बत्तीसपर्यंत बघायचा आहे आणि दुमत मारायचा आहे. तर दुमत मारल्यावर हे दोन भाग झाले, अजून दुमत मारला तर आपले चार भाग झाले, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तर जे इंचाचा भाग आहे तो बाहेर ठेवायचा आहे. बघा असा मोजायचा आहे. हे बत्तीसपर्यंत असा आपण टेप ठेवून घेतलेला आहे. अजून दुमत मारायचा आहे. आता मागच्या साईडने एक पासून किती भरते ते मोजायचं आहे. तर किती आलेले आहे बघा, इथे तुम्हाला मी दाखवते. आपला चौथा भाग आलेला आहे आठ इंच. असा चार वेळेस तुम्हाला टेप दुमतून घ्यायचा आहे, तर बरोबर इथे आठ इंच आलेले आहे. तर ज्या महिला शिकलेल्या नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी इतक्या सोप्या पद्धतीने माप कसे घ्यायचे, चौथा भाग कसा काढायचा ते सांगितलेलं आहे. आणि ज्या शिकलेल्या आहे त्याच्यासाठी बघा मी इथे सांगत आहे. बत्तीसला चारने भागायचे आहे. बत्तीसचा चौथा भाग किती येतो, चारने भागल्यावर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. आता यापुढे चौतीस साईज, चौतीसला पण आपण चारने भागू. प्रत्येक साईजला चारनेच भागायचं आहे, हे तुम्हाला लक्षात द्यायचे आहे. तर किती येते आठ पॉईंट पाच. तुम्ही करून पहा, चौतीसला चारने भागा बरोबर साडेआठ येते. आणि जो ऑड नंबर आहे त्यासाठीही मी तुम्हाला सांगणार आहे कसे मोजायचे आहे ते. म्हणजे प्रत्येक साईजचा छातीचा चौथा भाग हा काढावाच लागतो. तर बघा हा दुसरा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजच्याही हुका आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे. बघा या साईडला पट्टी दिसेल असेल, डिझायनर पट्टी, तर हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर ही पट्टी उजव्या साईडला येते. तर असे खूप सारे व्हिडिओमध्ये मी माझी क्रिएटिव्हिटी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हालाही फॅशन डिझायनर मी बनवणार आहे. आता आपल्याला मुंड्याच्या खाली टेप ठेवायचा आहे, तर दुसऱ्या मुंड्यापर्यंत हा टेप ठेवायचा आहे. तर बघा इथे किती आलेले आहे सतरा. सतराचे डबल केले तर किती होते चौतीस. तर बघा इथे मी ऑलरेडी लिहून दिलेले आहे चौतीस छातीचा चौथा भाग किती होतो साडेआठ इंच. तर या ब्लाऊजबद्दलही तुम्हाला माहिती मिळालेली आहे. आता दुसरे ब्लाऊज मी दाखवते. तर हाही ब्लाऊज आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. या ब्लाऊजच्याही आपल्याला गुंड्या लावून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजूनही खूप सारी बारीक माहिती मी या व्हिडिओमध्ये शेवटी दाखवलेली आहे, सांगितलेली आहे. तर बघा मुंड्याची जी शिलाई आहे ती व्यवस्थित करून घ्यायची आहे, मागे पुढे व्हायला नको. बरोबर ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायची आहे. एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजायचं आहे. तर किती भरलेले आहे आपले अठरा इंच. इथे मी तुम्हाला टेप दाखवते, आपले अठरा इंच भरलेले आहे. अठरा दुने छत्तीस म्हणजे अठराचे डबल केले तर छत्तीस. छत्तीस साईजचा चौथा भाग किती येते नऊ. नऊ चूक छत्तीस. छत्तीसला चारने भाग दिला तर किती आले नऊ. तर आता या पुढचे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे ब्लाऊज छत्तीस साईजचे आहे. तर इथे बत्तीस, चौतीस आणि छत्तीस हे तीन ब्लाऊज मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. आता चार नंबरचं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. बघा चार नंबरचं ब्लाऊज घ्यायचं आहे, हे सुद्धा सरळ करून घ्यायचं आहे. मुंड्याच्या खाली जे कानेकोपरे आहेत ते सरळ करून घ्यायचे आहे. कानेकोपरे म्हणजे कोणचे बघा, मुंड्याच्या खाली आपण जी शिलाई मारलेली असते ती व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि मोजायची आहे. तर इथे किती भरलेले आहे साडे सतरा. किती भरले साडेसतरा, म्हणजे ऑड नंबर झाला. सतरा दुने चौतीस आणि हे अर्धा इंच म्हणजे हे एक इंच वाढले तर आपले किती झाले इथे पस्तीस, म्हणजे हा ऑड नंबर झालेला आहे. तर ऑड नंबरचा चौथा भाग कसा करायचा हे भाग देऊनही करायचा, पण ज्या महिलांना शिक्षण नाही त्या महिलांसाठी मी इथे सांगत आहे. तर बघा पस्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे, पस्तीसला चारने भागायचे आहे. तर इथे येते पावणे नऊ म्हणजे आठ पॉईंट पंच्याहत्तर. पण ज्या महिलांना चौथा भाग काढता येत नाही त्या महिलांसाठी मी इथे टेपवर सांगणार आहे. टेपवर पावणे नऊ कसे मोजायचे तर बघा इथे साडेआठ आहेत, त्याच्या पुढे एक रेष सोडून पुन्हा एक रेष जे येते ते आहे पावणे नऊ. हे तुमच्या लक्षात आले असेल. पण छातीचा चौथा भाग कसा घ्यायचा, आता पस्तीस आहे, पस्तीसपर्यंत असा आपल्याला टेप धरायचा आहे. टेप कसा धरायचा आहे पस्तीसपर्यंत. तर बघा इथे पस्तीस आपले कुठे आलेले आहे, पस्तीस आलेले आहे इथे. आता हा टेप डबल करायचा आहे. तर हे दोन भाग झालेले आहे. पुन्हा आपल्याला टेप दुमत मारायचा आहे तर चार भाग होणार आहेत. टेप दुमत मारायचा आहे. एक दोन तीन जे लिहिलेलं आहे ते आपल्याला बाहेरच्या साईडने सोडायचे आहे. असा टेप दुमत मारायचा नाही, टेप आपल्याला असा दुमत मारायचा आहे. एक दोनचे आकडे मागे सोडायचे आहे. आता आपल्याकडून हे आकडे करून घ्यायचे आहे. तर बरोबर बघा इथे पावणे नऊ आलेला आहे. आता बघा हे साडेआठ आणि त्याच्या पुढे एक रेष सोडून पावणे नऊ असा तुम्हाला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर इथे किती येईल पावणे नऊ. पावणे नऊ म्हटल्यावर आठ पॉईंट पंच्याहत्तर, साडेआठ म्हटल्यावर आठ पॉईंट पन्नास, आठ पॉईंट पाचही तुम्ही लिहू शकता. आले इथपर्यंत तुमच्या लक्षात. आता तुम्हाला पुढे सर्वात मोठे माप दाखवणार आहे. म्हणजे आपले जे ब्लाऊज काढलेले आहे मी त्यामध्ये सर्वात मोठे माप हे आहे. तर हाही ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे, हुका लावून घ्यायचा आहे आणि एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजत आणायचा आहे. तर हा भरलेला आहे वीस इंच. किती इंच? वीस इंच. वीस इंचच्या डबल केले तर होते चाळीस इंच. चाळीस इंचाचा हा ब्लाऊज आहे, म्हणजे चाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे. याचा चौथा भाग करणे एकदम सोपे जाते. चाळीसचा चौथा भाग दहा इंच येते. तर हेही मी तुम्हाला इथे लिहून देते. तर बघा एवढे माप मी तुम्हाला इथे लिहून दाखवलेले आहे. आज मी तुम्हाला इतके माप कसे घ्यायचे, छातीचा चौथा भाग कसे घ्यायचा हे सर्व काही सांगितलेले आहे. तर हेच माप पेपरवर कसे टाकायचे हे मी तुम्हाला उद्याच्या भागामध्ये सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने उद्याच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो एक लक्षात घ्या, आपला क्लासचा व्हिडिओ हा एक दिवस आड येणार आहे. मी लगातार दोन व्हिडिओ टाकला, कालही टाकला, आजही टाकला. पण बऱ्याचशा अशा माझ्या मैत्रिणी आहेत जे माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात, जे माझे व्हिडिओ बघून अर्ध्या मधापर्यंत त्यांना ब्लाऊज आलेले आहेत, त्यांना माझे रेग्युलरचे व्हिडिओ पण बघायचे आहेत. तर त्यांचे असे म्हणणे आहे की आम्ही हेही व्हिडिओ बघू, आमची डबल प्रॅक्टिस होईल आणि रेग्युलरचेही व्हिडिओ तुम्ही टाका. तर त्यामुळे मी एक दिवस त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकणार आहे, एक दिवस तुमच्यासाठी टाकणार आहे. तुम्हाला दोन्ही व्हिडिओ बघायचे आहेत, तुमची पण प्रॅक्टिस होणार आहे. जे तुम्हाला मी पुढे शिकवणार आहे ते तुम्हाला आत्ताच पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला रेग्युलरचे व्हिडिओ बघायचे आहेत, पण जे आपण सुरुवातीपासून सिरीज चालू केलेली आहे शिवण क्लासची, तर तुम्हाला एक दिवस आड ते व्हिडिओ पाहायला मिळतील. म्हणजे एक दिवस आपल्या क्लासचा व्हिडिओ येईल आणि एक दिवस दुसरे व्हिडिओ येतील. तर तुम्हाला रोजच व्हिडिओ बघायचे आहे, म्हणजे तुमची डबल प्रॅक्टिस होणार आहे आणि आपली सिरीजही चालूच राहणार आहे.
तर आपला क्लासचा व्हिडिओ हा परवाला येईल. आता इथे तुम्हाला मी खूप महत्त्वाची गोष्ट समजावून सांगते. तर बघा, हे वेगवेगळ्या साईजचे मापं आहेत. हा आहे बत्तीस साईजचा, हा आहे चौतीस साईजचा, यानंतरचाही आहे छत्तीस साईजचा. तर बघा, तर इथे दोन ब्लाऊज मी घेतलेले आहे. तर बघा, हा लहान माप आहे चौतीस. तर चौतीस साईजची उंची बघा जास्त आहे, उंचीला हा ब्लाऊज जास्त आहे. म्हणजे ही लेडीज अंगात रोड आहे पण उंचीला जास्त आहे आणि ही लेडीज अंगात जास्त आहे पण उंचीला कमी आहे. आता कटोरी बघा, जी चौतीस साईजची कटोरी आहे ती छत्तीस साईजपेक्षा मोठी आहे. ही कटोरी लहान आहे छत्तीस साईजची आणि चौतीस साईजची मोठी आहे. तर प्रत्येक लेडीजचे माप हे वेगवेगळे असते, कटोरी सेम नसतात. मी तुम्हाला पहिलेच सांगितलेले आहे. ही कटोरी लांबट आहे, ही कटोरी गोल आहे. कटोरी परफेक्ट कशी घ्यायची हेही तुम्हाला मी पुढे शिकवणार आहे. तर बघा, हा ब्लाऊज आहे, या ब्लाऊजची कटोरी बघा कशी आहे. तर बघा, हे छत्तीस साईजचे माप आहे. आता हे पस्तीस साईजचे माप आहे. तर या पस्तीस साईजच्या मापाची कटोरी बघा खूप लहान आहे. पहिले आपण बत्तीस चौतीस साईजचे ब्लाऊज पाहिले, त्यापेक्षा ही कटोरी लहान आहे. म्हणजे ही महिला अंगात जाड आहे पण कटोरी छातीमध्ये कमी आहे ही महिला, असे तुम्हाला मला समजून सांगायचे आहे. हे तुमच्या लक्षात आले असेल. प्रत्येक महिलाचे माप वेगवेगळे असते, एकसारखे नसते. प्रत्येक ब्लाऊजच्या बाह्या वेगवेगळ्या असतात. कुणाची लांब बाही असते तर कुणाची छोटी बाही असते. बघा, ही मोठी बाही आहे तर ही छोटी बाही आहे. मागचा गळाही वेगवेगळा असू शकतो. हा गळा छोटा आहे. तर बघा, जो सर्वात लहान माप आहे त्याचा गळा रुंदीला कमी आहे, उंचीला मोठा आहे. गळेही वेगवेगळे असू शकतात. तर आता या ब्लाऊजचा गळा बघा, मागचा गळा रुंदीला जास्त आहे, उंचीला कमी आहे. आता यानंतरचा चाळीस साईज मापाचा ब्लाऊज आहे. साईज किती मोठी आहे पण उंचीला गळा लहान आहे. पाठीला बघा किती मोठी जागा राहिलेली आहे, उंचीला गळा लहान आहे. हे तुमच्या लक्षात आले असेल. कस्टमरची आपापली गळ्यासंबंधी पसंती असते, कुणाला मोठा गळा लागतो, कुणाला छोटा गळा लागतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर पहिले व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर तेही जाऊन बघा, तेही तुमच्या उपयोगीच येणार आहेत. पुढे तुम्हाला ते ब्लाऊज शिकायचेच आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.